तुम्ही का रडता? तुमच्या कशी त्याची गेली?
सागर, ए सगळ्यांचं पाय धर तू. अगं I I I, duplicate आहे का नवीन आहे?
नाही नाही, बघा.
अगं नव्या कोऱ्या नोटा द्यायच्या, दोन दोन नवराला एक आणि नवरीला एक. नाही दोन दे, चल एक एक दे. एवढी मोठी 15 एकराची मालकीन, केळीची मालकीन आणि 500 नोट काढते ती. बारक्या पोराला खाय देतो मी नोट तसली. हा ए पूजा, जागा ती बंडेला इकडं कुठे गेली? हा अरे खरंच बंडेला काय ते जायला काय पैशाला कमी होय. हा पूजा कुठे गेली? ए पूजा, आणि इकडे जॅकेट. चल किती पाहिजे सांग. हे काय काढतो की काढ.
चला की तुमचा फोटो काढ.
काढ.
टाकलं दोन आलो.
ए उभा राहा की.
तुम्हाला
पडाय कुठे नाही गमत आम्ही पडू पाय.
पड पाय चल.
आणि अजून बी सांभाळायची गाडी सांभाळा की.
ही सोडा की, ही सोडा की.
माझा ब्लॉग
असं कसं घेणार ती फोटो?
हे दरगत आहे असं.
काढा काय कशाला आणायला?
त्याची शूटिंग तर मी काढून तर रे.
फोन पेच आहे आमचं सारखं. याला काय
पैसे तर घेऊन आहे की त्यांना.
लग्नाच्या आधी असतं ती बाकीचं पाय.
पाया मामीने पडायचं, पूजा पडायचं पाया. अयो.
नोटा संपल्या काय? काय काढले काय नोटा?
नाही.
धरा असं दोघं जण धरा की हातावर.
जावा ती काय 2 आणि 3 हजारची त्याच्या
2000 नाही होय?
हा?
फक्त 1600, 1650, 1700 रुपये होते. 1750 दोघांच्या महिने लागते.
नव्हतं.
मग काय?
2-1 हजार होता.
1750.
तुम्ही मोपलं पण व्हाय.
हा, मग काय, 1750 रुपये होतं. 100च्या दोन नोटा होत्या, 50ची एक होती आणि 500च्या तीन होत्या.
अयो, बरं तेवढं सोडा की इथं आपलं राहिलेलं.
अजिबात नाही.
नाही होय?
अजिबात नाही.
<laughs> म्हणजे मला होईल.
अजिबात नाही.
गेलं होतं तेवढं. ए फोटोवाले, फोटो फोटो.
फोटोवाले येत नसतात आता.
फोटोवाले कुठे?
फोटोवाले येत नसतात, फोटोवाले कुठे?
ए सागर, इकडे एक फोटो काढायचा आहे. फोटोवाल्याला बोलव, फोटोवाल्याला बोलव की. हा, ए बापू, फोटोवाल्याला बोलव म्हणा. फोटोवाल्याला बोलव की. ए ए, फोटोवाल्याला बोलव की.
बाहेर जाऊन.
आणाव बोलून. ए
पैसे वाटून घेतलाय दोघांनी.
फोटोवाला नाही नाही, राहू दे, राहू दे.
नाही.
राहू दे. घे घे घे, 500 500 घे.
पाचशे पाचशे.
घे घे घे.
50.
घे, असू दे, 500 500 घे.
द्या इकडं माझ्याकडे. किती द्यायचं खरंच सांगा.
दे दे, 500 500 घे.
धरा 500 रुपये तुम्हाला.
माझ्या ताईसाठी अजून एक 500ची नोट.
हा बा. द्यायची खरंच?
ताई तोच खर्चायची हो, सागरला द्यायची नाही.
द्यायचं नाही. होय हो, धरा म्हणून डायरेक्ट.
चल एक आपली बाबा.
माझा मामा तुमच्या पण द्यायची. तुम्ही करा, तुमच्या कशी द्यायची?
मामा थोडा हसा. कसं आलं?
झालं इथे दाजीला.
जा. ए सोड, चल सोड तू जा.
अरे घरी यायची का तिथं यायची नाही, लय लांब चालली.
ए. ए,
चला.
जा.
म्हणून तर दिली आम्ही इथंच घरात, लय लांब द्यायची नाही.
ते फोटोवाला कुठे आहे रा?
होय ताई. म्हणून तर दिली इथंच घरात.
हा, त्याला बोलव रे फोटोवाल्याला. हा.
जवळच आहे, कुठं लय लांब आहे. अशी दुर्दिशी आला वाढदिवस की आलं काय अॅनिव्हर्सरी.
चल. अरे दोघच, अरे कुलवरी बिलवरी का हाय का नाही?
काय विचार विचार करता का नाही?
हा, कुठे आहेत बाया? रडा नाहीत की? हा, थांबते, वळवतात.
रडायचं नसतं आपल्याच घरात, नाही कुठं लोकांचं चाललंय.
हा, नाही. ए, कुठं फिरती? क्या हुआ? बर. तर आता मित्रांनो, इकडं रडायचा माहोल चालू आहे. बघूया कोण कोण किती रडते. थांबा. पहिले हा पहिली सुरुवात कोणाची आहे? पाटराकेन चाललेली आहे स्वीटीची आजी आणि नाना.
नाना पण चाललेत काय?
कोण? ए आप्पा, अरे थांब की, एवढा का गडबड करतो? हा, एवढा गडबड करू नका. हा.
ते सगळे मामा हे सगळे थांबले, ते भेटू दे की मला.
नवरदेवालाच लय जायचं, जा एकटा चल. आलो आम्ही नवरे घेऊन 2 दिवसांनी. हा, हे कार्यक्रम महत्वाचा होता. कार्यक्रम चालू झाला. हळू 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 वाजल्यावर कसं अंगात येतं तसं हळूहळू एका एकाच्या एक. पुन्हा पाय फोन. चला. तुमचा नंबर का? तुमचा नंबर रडायचा. त्या गाडीमध्ये टाक द्या. हा हा, येतो, येतो.
मला आला होय बाबा तसं करायला.
काय?
असं कॅमेरा घेऊन शिन माझ्याकडं.
म्हणलं काय निहाळती खाली, काय माहिती बाबा.
अरे हे बायाला बघतीया.
बाया कुठं दिसतात खाली?
दोघी खालच्या साड्या बघती, बाया बघतीया, पोरगी बघतीया,
साड्या बघते बाई.
साड्यांचे बॉर्डर.
रडते रडते त्या म्हणून बघतीय. आता मला बी वाईट वाटतंय, पण काय करू आता?
हा ना, तुझी पोराखली बाजू आहे ना म्हणून रडायला.
हा आ नाही, मला बी येते की रडा यार.
<laughs> नाही.
मी बी रडते की यार. हे पोरग माझं आणि पोरगी बी माझीच आहे की यार. का लोकांचं तुम्ही काय लोकांचं का माझंच आहे की यार?
काय नाही, काय झटका.
हा, काय लोक आहे का सांग बरं. मला बी येते की रडाया.
पाया पडत आहे. तुमच्या पाया नाही पडली. नाही पडली.
मामी ती माया आज आहे ती माया.
सागर कुठे आहे? सागर कुठे आहे?
सागर.
सागर आताच आहे. त्याला आताच असतो का?
काय?
त्याला बाहेर नसतो काय काढायचं?
आ
त्याला बाहेर नसतो काढायचा.
निघ निघन की, निघन की, जा की निघन.
कॅमेरावाला कसा एकदम फोकस में ये उधर देखना, कॅमेरावाला फोकस में.
हा हा.
हा. तुम्ही मेहंदी नाही लावली शेवटी.
किती जरी घरात असल्यावर कसं असलं तरी माणसाला वाटत
आनंद दिली नाही.
हा, पण आणा गेल्यावर नाही तुम्हाला.
नांदाय चालली म्हणजे. आता माझं घर आणि तुमचं घर एकच आहे, पण तरी पण वाईट वाटतंय. तरी पण वाटतंय का नाही? आहे का नाही? भावाच्या घरी जरी दिली बहिणीची पोरगी तरी तरी त्यांना रडूच येत. आता बहीण भाव काय लांब असतात का? तरी पण रडू येत. आहे का नाही? येतं का नाही? बहिणी आयुष्यात बहीण भाव असला तर रडायचं.
बाय बाय.
म्हणजे तिचं माहेर तिचं माहेर तरी रडू येत.
चला.
येतच रडायला, येतच. येतच एवढं टाइम असतो रडायला.
हस.
नाही आता टाइम. बघून मला पण रडायला येतं. येतंय तसं येतंय लगेच येतंय. मन भरून येतं. मन भरून येत लगेच. मन भरून येत. गेलं तर पप्पाकडे गेली, आता पप्पाकडे गेले, वाईट वाटतं आपल्याला. लेकीचा जन्म नांदायचा जायचा, किती सांभाळी तर लोकांच्याच घरी जायची.
आपण पण आणतोच काय
आपण बी आणतोच आहे, आपण बी आणतोच आहे की लोकाची.
लहानपणाच तेवढी जिंदगी जगून
आपली गेली म्हणून आपण नाही का लोकाची आणली?
नाही का?
आणलीच आहे की आपण बी लोकाची.
<clears throat> आनंद आनंद असं असतो.
आनंद असू असतो कोणाचा बी का नाही रडू म्हणजे आनंदच असू असतंय.
हा.
आनंद असू असतोय. हा हा.
परत ही जिंदगी भेटत नाही.
नाही नाही. हा.
आतून येतं भडभडून. दाखवतो.
तुझी अर्धीच मंगलाष्टिका घेतली ह्यांनी.
उशीर झालता हो भाऊ.
एक लाईन राहिली तरी मी एकातच बस म्हणत होती, म्हणलं थांबा अजून एक घेऊ द्या म्हणलं.
अजून
पण ती म्हणले अजून एक आहे, म्हणलं जाऊ दे बाळा दे आता. तिचं केले रेकॉर्डिंग. चला बसा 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 चला.
कोण येतंय संग बसा घे मग.
हा हा येत.
संग येणार बसा घे.
बस.
कोण येणार ना मग?
काय माहित, आजी येते काय?
येऊ दे मग, बसा.
हा कोण कुठं तरी गेलाय, बस जाऊ दे.
कोण येणार बसा.
बाहेर गेला ते.
त्याचा हिशोब बघायचा मला, त्या हॉलचा हिशोब बघायचा.
थांब जायचं. साक्षी हिला द्या की थोडं भरून आणा ते बाटली.